नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज अतुल बाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त पश्चिम महाराष्ट्र केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान वडगाव हवेली, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे संपन्न होत आहे. या मैदानाचं प्रथम पारितोषिक बघताय 3 लाख रुपये. तसंच मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण अपडेट मी आता तुमच्यासाठी घेऊन येत आहे. मित्रांनो, या आजच्या मैदानात जर आपण बघायला गेलो तर काल रात्री मित्रांनो कराड विभागामध्ये थोडा पाऊस पडला, जास्त नाही मित्रांनो, थोडा पाऊस पडला. परंतु आज मैदानामध्ये मित्रांनो एकदम आपण बघायला गेलो तर असा मैदानाला किंवा नंदींना काही त्रास होईल असं काहीच नाही. मैदान एकदम ओके आहे. आणि सकाळ सकाळी बैलगाडा मालक देखील मित्रांनो मैदानात दाखल झाले आहेत आणि पाऊस मित्रांनो एकदम थोडाच पडला, त्याचा मैदानावर काही परिणाम झाला नाही. त्याच्यामुळे आजचं मैदान एकदम सुरळीत पार पडेल. तर कशी वाटली अपडेट? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, आज नक्की कोणते नंदी कोणत्या गटात पळतील हे सुद्धा अपडेट व्हिडिओमार्फत तुम्हाला देईन. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.